नमस्कार मित्रांनो, Anant Panzade अष्टपैलू या चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. एक नवीन विषय, एक नवीन वाटचाल की लोकांच्या खिशाला कशी कात्री लावल्या जाऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण आज मी आपल्यासमोर व्यक्त करणार आहे. नुकतंच अंबानी परिवारामध्ये अनंत अंबानी यांचं लग्न पार पडलं. खूप सारा खर्च झाला, खूप सारे नाना प्रकारचे सगळे गोष्टी त्यामध्ये झाल्या. यामध्ये सर्वात जास्त भरडला जाणारा हा या देशातला सामान्य वर्ग, तो कसा? बघा, तुम्हाला माहितीच असेल की या देशामध्ये साधारणतः एकशे पस्तीस कोटी जनता आहे आणि एकशे पस्तीस कोटी मध्ये जवळपास दोनशे कोटी मोबाईल असते. त्यामध्ये प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दोन दोन सिम असतात आणि अशी कितीतरी कोट्यवधी संख्या या मोबाईलची आहे. आता या सगळ्या मोबाईलमध्ये मोबाईल जे नेटवर्क आहेत, त्याचे प्रोव्हायडर आहेत, त्याचे जे आहेत प्रमाणीकरण करणारे, तर याच्यामध्ये जे युजर्स आहेत ते सगळ्यात जास्त जिओचे आहेत, हे तुम्हाला माहिती आहे. आता या युजर्समध्ये मोबाईलचे जवळपास जिओचे चाळीस टक्के लोक आहेत. तुम्ही कल्पना करा की जर त्यांच्या लग्नाचा खर्च हा सामान्याकडून जर कधी वसूल होत असेल तर ते कितपत योग्य आहे. हा झाला एक विषय. दुसरा विषय की पंधरा ते वीस टक्क्यांनी मोबाईल रिचार्ज हे वाढवलेले आहे. आता जर जिओ वाढवेल तर एअरटेल, वोडाफोन किंवा इतरत्र ज्या काही कंपन्या आहेत त्या सुद्धा वाढवतील. हे झालं एक. दुसरा म्हणजे की यांनी बारा महिन्याचे हे तेरा महिने केले. तुम्ही म्हणसाल कसं? सांगतो. अठ्ठावीस दिवसाचा हा महिना पकडतात, प्रत्येक महिन्याला दोन दिवस आणि असे ते बारा महिन्याचे चोवीस दिवस आणि काही एकतीसचा महिना असला तो वेगळा, असं करून त्यांनी एक महिना वाढवला.
या सगळ्या प्रकरणावर आपल्याला कदाचित माहिती नसेल तर ट्राय नावाची एक टेलिकम्युनिकेशन कंपनी आहे जी भारत सरकारच्या अखत्यारीत आहे, एक संस्था आहे, Authority of India, telecommunication Regulatory Authority of India असं त्याचं एक बेसिक नाव आहे. आणि ही जे ऑथॉरिटी एक संस्था आहे, ही संस्था संपूर्ण ज्या काही कंपन्या आहेत, ज्यामध्ये सगळे जिओ वगैरे सगळे सगळं सर्व ज्या कंपन्या प्रोव्हायडर आहेत त्यांना रूल्स अँड रेग्युलेशन देते की या पद्धतीने तुम्ही या भारत देशातल्या जनतेसोबत समोर व्यवहार करा. पण असे करतात का? ट्राय ही भारत सरकारच्या अखत्यारीत असून जर तुम्ही हे पैसे वाढवता रिचार्ज मागे, ते तुम्ही कसे वाढवता, का वाढवता, कुठला खर्च तुमचा अतिरिक्त झालाय याची कधी विचारणा भारत सरकारने कुठल्याही कंपनी कंपनीच्या ओनरला केली नाही. बरं, त्यानंतर सॅटेलाइट ज्याच्यापासून ही सगळी सुविधा आपल्याला उपलब्ध होते, या सगळ्या वेव्ज सॅटेलाइट कॅप्चर करते आणि प्रत्येकाकडे त्याचं संदेश वहन हे होत राहते. मग त्याचाही काही खर्च वाढलेला नाही, ते जसे आहे तसंच त्या सॅटेलाइटचं जे भारतीय जे उपग्रह आहेत तर त्याचं सुद्धा हे पर्टिक्युलर जसं आहे तसंच सुरू आहे. खर्च कुठलाच वाढला नाही, तरी यांनी एवढा मोठा जो अधिभार आहे हा प्रत्येक भारतीयावर कसा लावला, का लावला, याची विचारणा कोणी का करत नाही? आणि खास करून केंद्र सरकारने या बाबतीत प्रत्येक मोबाईल जे प्रोव्हायडर आहेत तर त्यांना का विचारत नाही, का त्यांना ते साथ देतात की तुम्ही काही करा? मग याच्यावरून सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न पडावा आणि प्रत्येकाने हे विचारावं, आपल्या आपापल्या लोकप्रतिनिधींना हा संसदेमध्ये आवाज उठवायला लावायला पाहिजे की तुम्ही याचा विरोध करा.
का तुम्ही एक तर अठ्ठावीस दिवसाचा महिना पकडता, पूर्ण तीस दिवसाचा पकडायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही अतिरिक्त चार्ज करताय, ही मक्तेदारी आहे, याला मोनोपॉली म्हणतात. आणि ही मोनोपॉली सर्वसामान्याच्या खिशाला कात्री लावणारी आहे. आणि या मोनोपॉलीमुळे प्रत्येकाला जो आज ही मोबाईल ही अत्यंत आवश्यक गरज झालेली आहे, त्यामध्ये जर नेट नसेल तर तो मोबाईल बिना आत्म्याचं शरीर असं मानलं जाते. कारण ते नेट नेट जे पॅक असते तो आत्मा आहे आणि मोबाईल हे शरीर आहे. जर नेट नसेल तर त्या मोबाईलला काहीच किंमत नाही. मग यांनी हा सगळा एवढा मोठा जो प्रकार वाढवलेला आहे, सर्वसामान्य देशातली जी जनता आहे, ठीक आहे, उच्च लोकांचं काही हरकत नाही, त्यांना किती वाढवलं तरी काही त्यांना फरक पडत नाही, त्यांच्याकडे अमाप पैसा असतो. सामान्य जनतेचं काय? यामुळे तुम्ही सर्वसाधारण असं जर गणित जरी लावलं की साधारणतः एका रिचार्जवर, एका महिन्याच्या रिचार्जवर जर कधी चाळीस पन्नास रुपये जर त्या व्यक्तीचे अतिरिक्त जात असतील पहिल्यापेक्षा, पहिलेच तर जास्त होते, ते जर जात असेल तर मला असं वाटते की हा अरबो रुपयाचा जे काही आहे घोटाळा, हा घोटाळाच आहे एक प्रकारचा. कारण यामध्ये सर्वसामान्याची खिशाला जे काही त्याच्या खिशातून जे पैसे निघतायत ते त्या कोण्यातरी एका श्रीमंताच्या घरात जात आहेत. आणि असं कशावरून समजू नये की मग सरकारचं पण साठवलोटं असेल का, हा जनतेला पडलेला प्रश्न आहे की तुम्ही त्यांना एक शब्दही म्हणत नाही, एक शब्दही त्यांना ते विचारत नाही की तुम्ही हे अतिरिक्त पैसा कसा वाढवला, त्याचा रिचार्जचे भाव कसे वाढवले. तुम्ही त्यांना काही विचारायला जर विद्यमान सरकार जर कधी विचारत नसेल तर मग ही शंका येणे स्वाभाविक आहे की तुम्ही तुमचं सुद्धा त्यांचं काहीतरी घेणं देणं असेल. अलीकडे आपण आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकार आणि जे मोठे मोठे बडे उद्योगपती आहेत त्यांच्याशी फार त्यांचे जवळीकचे संबंध आहेत वगैरे वगैरे, तुम्हाला हे सगळं माहिती आहे. म्हणून मला असं वाटते की याविषयी केंद्र सरकारने आणि सोबतच राज्य सरकारने सुद्धा त्याचा जो पाठपुरावा आहे हा केला पाहिजे आणि सामान्यांनी आवाज हा उठवायला पाहिजे की तुम्ही याचा विरोध करायला पाहिजे. तुम्ही एकतर मोनोपॉली जी आहे ती म्हणजे एकाधिकारशाही ज्याला म्हणतात की आमच्याकडे आहे म्हणून आम्ही तुमचं शोषण करतो, अशी त्याची एका साध्या वाक्यात मोनोपॉलीचा अर्थ आहे. तर मग ही मोनोपॉली तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही सर्वसामान्य जनतेचं शोषण करणार का? आर्थिक त्यांचं रक्त पिणार का? त्यांना कुठपर्यंत छळवणूक करणार? या असे खूप सारे मॅटर आहेत. म्हणून सामान्यांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही एकदा म्हणजे कुठेतरी असं याला न्याय मिळाला पाहिजे की सामान्यचे जे सर्वसामान्य लोक आहेत, जे मोबाईल त्यांना वापरावा लागतो, त्यांच्या घरी काही मुलं असतात, अभ्यासू असतात, त्यांना त्यांचं ते सगळं आजकाल तुम्हाला माहित आहे सगळं ऑनलाईन झालेलं आहे, काही पेपर सोडवायचा असतो, काही असतो. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी बिना नेटवर्कच्या होत नाहीत आणि बिना नेटवर्क ते नेटवर्क येण्यासाठी ते रिचार्ज करावा लागतो आणि यांनी अतिरिक्त हा सगळा वाढवून टाकलेला आहे. आता एका कंपनीने वाढवला तर सगळ्या कंपनी वाढवतील आणि सगळ्या कंपनीने वाढवला तर कुठेही जा तर भाव जो आहे तो पाच दहा रुपयानं कमी पण वाढीव आहेच. म्हणून सगळ्यांनी कुठेतरी आवाज उठवा आणि शासनाला पण विनंती आहे की त्यांनी सुद्धा या मगरूर झालेल्या कंपन्यांना कुठेतरी आळा घालायला पाहिजे, त्यांना जाब विचारायला पाहिजे की जे भारतातली सगळ्यात मोठी शासनाच्या अंतर्गत असलेली जी संस्था आहे ट्राय, या ट्राय कंपनीने सुद्धा त्यांना विचारायला पाहिजे की तुम्ही हे कसे अतिरिक्त का वाढवला आणि तुमचा अतिरिक्त खर्च काय वाढला? अनंत अंबानीचं लग्न झालं म्हणून तुम्ही पैसे वाढवलेत का? असा डायरेक्ट प्रश्न सामान्याकडूनच आहे. अनंत अंबानीचे लग्नाचे पैसे हे तुम्ही पे करा असं अलीकडे ते फेसबुक वगैरे सगळे याच्यावर सुरू आहे. तर असं नसावं. तुमचा वैयक्तिक जो आहे तो सगळा तुम्ही निपटवा, त्याचा गरिबाच्या खिशावर ताण पडू देता येत कामा नये. आजचा हा विषय तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा. पुन्हा एका नवीन विषयासह मी आपल्यासमोर Anant Panzade हजर होईल. तोपर्यंत नमस्कार.